शासकीय रेखाकला परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. महाराष्ट्रासह पाच राज्यात शासकीय रेखा कला परीक्षा घेतली जाते. याचे नियोजन कला संचालनालय मुंबई मार्फत घेण्यात येत असलेल्या शासकीय रेखाकला एलिमेंटरी इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये एकूण सात लाख पन्नास हजार नऊशे पस्तीस विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट होते. सोलापूर जिल्ह्यातून तेवीस हजार चारशे दहा विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते. पहिल्यांदा शंभर विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता यादीत सोलापूरचे अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी आपले यश संपादन केले. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोलापूर जिल्हा शैक्षणिक कला शिक्षक संघटनेतर्फे करण्यात आले. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीचे औचित्य साधून शासकीय रेखाकला परीक्षा एलिमेंटरी इंटरमिजिएट ग्रेडमध्ये महा सोलापूर शहरातील विशेष प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा संपन्न झाला. सर्वप्रथम छत्रपतींच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आलं. यावेळी राज्याध्यक्ष शेरशाह डोंगरी यांनी म्हणाले, चित्रकलेत पारंगत असलेले विद्यार्थीच अभ्यासात हुशार होतात. विद्यार्थ्यांचा गौरव स्मृतिचिन्ह, दोनशे रुपयांचे बंद पाकीट व पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. अखिल महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संघटनेचे राज्य अध्यक्ष माननीय श्री शेरशाह डोंगरी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. तर राज्य उपाध्यक्ष माननीय श्री शशिकांत मोटगी व राज्य सहसचिव माननीय श्री शांताप्पा काळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष श्री शशिकांत सदाफुले, सचिव संतोष धारेराव, ज्ञानेश्वर कांबळे, सचिन कोरे, शैलेश कुलकर्णी, सिद्धाराम काळे, चेतन महाजन, नागराज रमण शेट्टी, मोहन कांबळे, सोमेश्वर मेत्रे, अविनाश पवार, सुभाष सुतार आदी कला शिक्षक, गुणवंत विद्यार्थी व पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष धारेराव यांनी केले व शेवटी आभार प्रदर्शन शैलेश कुलकर्णी यांनी केले. V B P न्यूजसाठी उत्तर सोलापूर प्रतिनिधी शांतप्पा काळे.